देहूरोड येथील धक्कादायक घटना पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. पिंपरी चिंचवड येथील देहू रोडमध्ये गोळीबाराची घटना घडली असून या घटनेत एकाचा मृत्यू झाला असून दोघे जण जखमी झाले आहेत. ही घटना गुरुवारी 11च्या सुमारास घडली. विक्रम गुरुस्वामी रेड्डी असे मृत झालेल्याचे नाव आहे. या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. या घटनेचं एक सीसीटीव्ही फुटेज समोर आलं आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये दुचाकीवरून आलेल्या दोघांवर सराईत गुन्हेगार अंदाधुंद गोळीबार करत असल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. या घटनेमध्ये विक्रम रेड्डीचा मृत्यू झाला आहे. गुरुवारी रात्री वाढदिवसाच्या दरम्यान ही घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार रेड्डी आणि त्याचा सहकारी हे दुचाकीवरून जात होते. त्याच दरम्यान समोर उभा असलेला सराईत गुन्हेगाराने त्यांच्यावर गोळीबार केला. याच दरम्यान विक्रम गुरुस्वामी रेड्डीचा मृत्यू झाला आहे, तर इतर एक जखमी आहे. दरम्यान त्याआधी देखील सराईत गुन्हेगारांनी मारामारी केली. यामध्ये नंदकिशोर यादव नावाचा व्यक्ती गंभीर जखमी झाला आहे. त्याच्यावर देखील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच देहूरोड पोलीस घटनास्थळी हजर झाले होते. पोलिसांना सीसीटीव्ही फुटेज मिळाले असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलिसांकडून सराईत गुन्हेगाराचा शोध घेण्यात येत आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र कार्यकारी संपादक ओंकार माने, बिदाल.